Paratwada शहरात छत्रपती संभाजी महाराज चौकात आलं की इकडच्या बाजून हा आपल्या एडीओच्या इकडे रोड जाते. या ठिकाणचं सारं अतिक्रमण आज प्रशासनानं काढणं लावलं. पा इथं सारे दुकानं होते, हे दुकानं प्रशासनानं काढलं लावले, कारण या ठिकाणी लवकरच एक काहीतरी म्हणते तारांगण काहीतरी होणार आहे. त्यासाठी प्रशासनाच्या वतीने याला सूचना दिल्या की बाबा तुमचं सामान काहीच नका ठेवू इथं. हे सारं जणांनी आपापलं सामान लावलं, आता बंद करणं. बाय भाऊनं पुरं पुरं जमा केलं आहे त्याचं. इकडच्या बाजूनं हे सारं सामान भरून चालू आहे, पण तिकडच्या बाजूनं अंदर जर तुम्ही पाहायसाल तर अंदरही पूर्ण हे अतिक्रमण सध्या काढण्यात चालू आहे. लाल पुलावर लय दिवसाचा हा प्रश्न होता की या ठिकाणचं सामान या भाऊची पानपट्टी तर वज्जर चाले बाबा, हे आता या ठिकाणून काढणं लावली आहे. पाय पानपट्टी आहे आणि साऱ्यात जे आहे अंदरचं तुम्हाला सध्या दाखवतो मी. हे या बाजूनं दुकानं आहेत, हे सारे दुकानं इथून हटवणं चालू आहे. हे हटवणं चालू आहे तिकडच्या बाजूनं. आणि अंदर तर बाबा लागे जे सी बी आणला आहे, तो जे सी बीनं लावला त्याचं काम करणं. हे सारे दुकान म्हणजे हा जो मुख्य रोड आहे हा मुख्य रोड इकडच्या बाजूनं, आणि हे इकडे सध्या जे सी बी आली असून लय जणं जमा झाले आहेत की बाबा आता हे काय करतात. तुम्हाला माहिती आहे ना तसं की जे सी बी आली की तसे पाच पन्नास जणं येतातच पाहायले, पण या ठिकाणी जे सी बी आली आहे आणि जे सी बीच्या माध्यमातून सध्या या ठिकाणचं हे अतिक्रमण काढणं चालू आहे. हे बाई अतिक्रमण या ठिकाणचं काढणं चालू आहे. सारे आता यांत्रिक हत्ती आले, यांत्रिक हत्ती आले आणि हे पूर्ण अतिक्रमण सध्या या बाजूचं काढणं चालू आहे. हे हे ज्या लोकांना सूचना दिल्या आहेत की बाबा तुम्ही तुमचं सामान जे आहे हे सर्व सामान या ठिकाणचं हे करून घ्या, आणि हे लोक या ठिकाणून सध्या त्याचं जे आहे हे काढून हे झालं, प्रशासनानं त्याचं काम लागलं आहे. ह्या सारा लाल पुलावरचा हा अतिथंबा आणि हे सर्व हे इकडच्या बाजून जे सर्व दिसते सर्वच्या सर्व तिथून आता हटवल्या जाणार आहे. तशी दोन दिवसाच्या आधी त्याले म्या त्या दिवशी आलो होतो इथं सूचना दिल्या होत्या, पण अखेर आज प्रशासन लागलं कामी आणि या ठिकाणचं हे जे टोटल बांधून ठेवलं आहे हे सर्व काढणं काढून घेणं चालू आहे. बाकी विशेष तिकून जर पाहिलं तर तिकून पोलीस बंदोबस्त ठेवला आहे म्हटलं.